महायुतीमध्ये घटक पक्षातील उमेदवारांना आपल्या पक्षात प्रवेश द्यायचा नाही हा नियम ठरल्याचं स्वतः महायुतीच्या नेत्यांनी सांगितलं. पण स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मावस बहिणीनेच राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. महाबळेश्वर नगरपालिकेत उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवशी नाट्यमय घडामोडी घडल्याचं पाहायला मिळाल्या. राष्ट्रवादीने असा डाव टाकला की त्यामुळे एकनाथ शिंदेंची शिवसेना अडचणीत आल्याची पाहायला मिळाली. पण इथे नेमकी काय घडामोड घडली हेच या व्हिडिओतनं मी तुम्हाला सांगतो. एकनाथ शिंदेंची बहीण विमल ओंबळे या तिथल्या माजी नगरसेविका आहेत. त्या पुन्हा निवडणुकीच्या मैदानात उतरणार हे फिक्स होतं. काही दिवसांआधी जेव्हा एकनाथ शिंदे हे साताऱ्यात आले होते तेव्हा त्यांनी तिथे एक मेळावा घेतला होता. त्यानंतर त्यांनी विमल ओंबळे यांची जबाबदारी कुमार शिंदे यांच्यावर सोपवली होती. पण ऐनवेळी कुमार शिंदेंनी विमल यांच्या विरोधी असणाऱ्या विमल बिरामने यांना पाठिंबा दिला. त्यामुळे विमल ओंबळे यांनी ही गोष्ट एकनाथ शिंदेंच्या कानावर पोहोचवली, पण त्यांना अपेक्षित असा प्रतिसाद मिळाला नव्हता. त्यामुळे शेवटी त्यांनी शिवसेनेची साथ सोडली आणि आता त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. विमल ओंबळे या प्रभाग 4 मधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होत्या, पण ऐनवेळी आता त्यांनी माघार घेतली आहे आणि अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. महाबळेश्वरमध्ये नगराध्यक्षपदासाठी 9 अर्ज दाखल झाले होते. त्यातल्या त्यात राष्ट्रवादीचेच नासिर मुलानी यांनी बंडखोरी करत अर्ज दाखल केला होता. पण मकरंद पाटील यांनी मुलानी यांची भेट घेतली आणि त्यांची समजूत काढली. त्यानंतर मुलानी यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आणि आपलं बंड शांत केलं. नासिर मुलानी हे महाबळेश्वरच्या संपूर्ण राजकीय पटावर निर्णायक, प्रभावी आणि सत्तेची दिशा बदलणारे गेम चेंजर म्हणून ओळखले जातात. पण त्यांचं बंड शांत झाल्याने राष्ट्रवादी सध्या तिथे सेफ दिसून येते. एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही निवडणुकीच्या रिंगणात असेल असं बोललं जात होतं, पण शिवसेनेला अपेक्षित इतका प्रतिसाद मिळालाच नाही, कारण बहुतांशी उमेदवारांनी अपक्ष म्हणूनच आपला अर्ज दाखल केला. तर भाजपची स्थितीही यावेळी म्हणावी तितकी मजबूत नाहीये. कमळ चिन्हावर लढणारे फक्त 3च उमेदवार या ठिकाणी आहेत. महाबळेश्वरमध्ये नगराध्यक्षपदासाठी बहुरंगी लढत होणार आहे. राष्ट्रवादीकडनं सुनील शिंदे यांना नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी देण्यात आली आहे, तर त्यांच्या विरोधात कुमार शिंदे, सतीश साळुंखे, संजय पाटील हे उमेदवार आहेत. महाबळेश्वर नगरपालिकेतील 20 जागांसाठी 83 उमेदवारांचे अर्ज आले होते, पण शेवटच्या दिवशी 22 जणांनी माघार घेतल्याने आता फक्त 63 उमेदवार रिंगणात आहेत. नगरपंचायत निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शुक्रवार हा शेवटचा दिवस होता. मंत्री मकरंद पाटलांनी नगराध्यक्षपदासाठी झालेली बंडखोरी मोडून काढली, तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मावस बहीण आणि माजी नगरसेविका विमल ओंबळे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला. त्यामुळे शिवसेनेला उमेदवारच उरला नसल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळालं. या नाट्यमय घडामोडीनंतर एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्यात झालेल्या फोडाफोडीच्या नाराजीनंतरही महायुतीचे उमेदवार पक्षांतर करत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आणि आता अमित शहांकडे तक्रार करणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या बहिणीनेच राष्ट्रवादीत पक्षप्रवेश केल्याने हा चर्चेचा विषय ठरलाय. या प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया काय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.